फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे मैद्याची लच्छा. मैद्याचा लच्छा बनवत आहे. हे या वाटीने 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या चम्मचनी 2 चम्मच तूप घातलेलं आहे. 2 चम्मच तूप घातलं. याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. छोटा चम्मच ओवा घातलेला आहे. याला मस्त एकजीव करून घेत आहे. हे विलायची पावडर 1 चम्मच छोटा, एक छोटा चम्मच विलायची पावडर घातलेला आहे. आता चुप राहा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम नाही घालायचं, थोडं थोडं. त्याला मस्त थोडं थोडं पाणी घालून त्याचा डो बनवायचा. थोडं थोडंच पाणी घालायचं, जास्त घातलं तर पातळ होण्याची भीती असते, कारण त्याच्यानुसार बाकीचं तूप वगैरे तेवढ्या आट्यानुसार घातलेलं आहे. वरून आटा घातला तर लच्छा पराठा बरोबर येणार नाही, त्याच्या लच्छा बनणार नाही. थोडं हाताला तूप लावून घेतलेलं आहे. याला थोडं असं मळून घेत आहे, कारण डो स्मूथ छान बनणार. आपला लच्छा पराठ्याचा डो तयार झाला. याला आता कवर करून 10 मिनटं ठेवणार. मस्त डो छान बनलेला आहे. 5 मिनटं याला कवर करून ठेवलेलं होतं, मस्त स्मूथ झालेला आहे. आता बनवूया लच्छा पराठा. हे एवढा हे घेतलेला आहे मी. घ्यायचं, याची रस्सी बनवायची. मग रस्सीचा लच्छा पराठा म्हणल्या जाते. याचं नाव लच्छा पराठा आहे. साधा लच्छा पराठा. एक बघा, हे असा याचा रोल बनवायचा आणि असं करायचं. हे मस्त असा बनते. आता याला पिठामध्ये घोळून घ्यायचं. याला हळूहळू लाटायचं. हे बघा, हे झालेलं आहे. आता ठेवलेलं आहे गॅसवरती, ते गरम झालेलं आहे. त्यांना ते आता हे तव्यावर ठेवला हे घे. आता यामध्ये असं याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. मी तूप लावत आहे. तूप पण लावू शकता, तेल पण लावू शकता. याचप्रमाणे हे सर्व लच्छा पराठे बनवून घ्यायचे. नाश्ता हे काढून घेतलेलं आहे. याप्रमाणे सर एक अधिक बनवून दाखवते. लच्छा पराठा तयार आहे, गरम गरम नाश्ता. तर हे आपण दह्यासोबत खाऊ शकतो. लच्छा पराठा तयार आहे, गरम गरम नाश्ता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.